गुरु अर्जुन देव हे शीख धर्माचे पाचवे गुरु होते आणि शीख धर्माच्या इतिहासात त्यांचे स्थान अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. त्यांचा जन्म इसवी सन 1563मध्ये पंजाबमधील गोईंदवाल या ठिकाणी झाला होता. त्यांच्या वडिलांचे नाव गुरु रामदास होते, जे स्वतः चौथे शीख गुरु होते. लहानपणापासूनच अर्जुनदेव यांच्यामध्ये धार्मिकता, शिस्त आणि विनम्रता या गुणांचा ठसा होता. वडिलांच्या शिकवणुकीमुळे त्यांनी अध्यात्माची गूढता आणि समाजसेवेचं महत्त्व लहान वयातच आत्मसात केलं. गुरु अर्जुनदेव यांनी शीख धर्माच्या धार्मिक, सामाजिक, सांस्कृतिक उन्नतीसाठी अतुलनीय योगदान दिलं. त्यांनी शीख धर्मग्रंथ आदिग्रंथ, आता ज्याला गुरुग्रंथ साहिब असं म्हणतात, त्याची रचना केली. यात गुरु नानक देवपासून अनेक संतांच्या शिकवणीचं संकलन केलं, ज्यात संत नामदेव, कबीर, रविदास यांचा समावेश होता. या धर्मग्रंथाने शीख समाजाला एकजूट केलं, धार्मिक विचारांमध्ये सुस्पष्टता दिशा दिली. त्यांच्या काळात अमृतसर हे शीख धर्माचं धार्मिक केंद्र म्हणून अधिक विकसित झालं. त्यांनीच हरमंदिर साहिब म्हणजेच आजचं सुवर्ण मंदिर यांच्या बांधकामाचा आरंभ केला. गुरु अर्जुनदेव यांचा स्वभाव शांत, सहनशील, करुणाशील होता. त्यांचं नेतृत्व हे फक्त धार्मिक नव्हतं, तर समाजघटक म्हणून प्रेरणादायक होतं. त्यांचा विचार असा होता की धर्म हे फक्त उपासनेसाठी नसावं, तर ते समाजाच्या कल्याणासाठी, समतेसाठी, एकतेसाठी झपाटलेलं असावं. त्यांचा काळ हा राजकीय अस्थिरतेचा होता आणि त्यांनी मुघल साम्राज्याच्या दडपशाहीचा सामना केला. त्यांनी लोकांना शांतता, सहिष्णुता आणि धैर्यानं जगण्याचा संदेश दिला. त्यांचं जीवन मात्र फार काळ टिकलंच नाही. मुघल सम्राट जहांगीरने त्यांच्यावर धर्मांतराचा राजकीय हेतूंमुळे अन्यायकारक अत्याचार केले. गुरु अर्जुन देव यांनी त्यावेळी अत्यंत धैर्याने आणि शांततेनं मरण स्वीकारलं. इसवी सन 1606मध्ये त्यांना लाहोरमध्ये यमेन नदीत तापात बसून अमानुष शिक्षेनं शहीद केलं गेलं. ते शीख धर्मातील पहिले शहीद संत ठरले, ज्यांच्या बलिदानामुळे शीख समाजाने अन्यायाविरोधात लढण्याची प्रेरणा घेतली. गुरु अर्जुन देव यांची शिकवण आजही भक्ती, सेवा आणि सहनशीलतेचं मूर्तिमंत उदाहरण आहे. त्यांनी दाखवलेला मार्ग हा केवळ धार्मिकतेचा नव्हे, तर माणुसकीचा आहे. त्यांच्या रचनांमधून आणि विचारांमधून आजही श्रद्धा, प्रेम आणि संयम शिकता येतो. त्यांच्या बलिदानामुळे शीख धर्म अधिक मजबूत झाला. त्यांचं कार्य हे प्रत्येक पिढीसाठी प्रेरणादायी ठरत राहील.